रायगड जिल्हाधिकारी यांनी नऊ सप्टेंबरला प्रकाश घाडगे यांचं सरपंच पद रद्द केलं होतं. पण प्रकाश घाडगे यांनी या आदेशाला आव्हान दिलं आणि आता अतिरिक्त विभागीय आयुक्त कोकण विभाग यांनी त्या आदेशावर स्थगिती दिली आहे. घाडगे म्हणालेत, माझ्यावरचा अतिक्रमणाचा आरोप खोटा आहे. माझं घर एकोणीसशे एकसष्टमध्ये माझ्या आजोबांनी बांधलंय. न्यायालयीन स्थगितीनंतर ते पुन्हा एक ऑक्टोबरपासून ग्रामपंचायतीच्या कामकाजात सक्रिय झाले आहेत. त्यांनी स्पष्ट केलंय, मी यापुढे जनतेची सेवा करत राहणार. पुढील सुनावणी सात ऑक्टोबरला होणार असून सध्या घाडगे यांना पदावर कायम राहण्याची संधी मिळाली आहे. नेरे ग्रामपंचायतीत आता पुन्हा सुरू झालंय कामकाज, कायदेशीर, नियमित आणि जोरात.
सर्वप्रथम तुमचं स्टार न्यूजचं नमस्कार आणि तुम्हाला नमस्कार करतो. मला आणि मी प्रकाश गोपाळ घाडगे, सरपंच नेरे, मला जिल्हा अधिकारी यांनी अतिक्रमणीत घर असं माझ्या नावावर असल्यामुळं मला अपात्र ठरवलं होतं. त्या अनुषंगाने त्यांच्या मला नऊ तारखेला जी ऑर्डर आली होती माझ्या हातामध्ये अपात्राची, त्याला त्याच्या विरोधात मी अपिलार्थी म्हणून कोकण आयुक्तांकडं न्याय मागितला. त्या न्यायाची दाद मला कोकण आयुक्तांनी स्टे म्हणून दिली आणि मला एक तारखेपासून परत माझा कार्यभार सांभाळण्यासाठी मला रुजू करण्यात आलं आणि एक तारखेपासून मी माझा सरपंच पदाचा कार्यभार सांभाळत आहे. मला एकच सांगायचं आहे की कितीही माझ्यावर अन्याय करण्याचा प्रयत्न केला तरी मी समाजासाठी आणि माझ्या नेरे ग्रामपंचायतींनी ज्या मतदारांनी माझ्यावर विश्वास दाखवलेला आहे त्या विश्वासाला कधीही तडा न जाऊन देता माझ्यावर जो काही आक्षेप घेतलेला आहे, ॲक्च्युली ती माझी वडिलोपार्जित जागा आहे, माझ्या आजोबा आईच्या वडिलांची जागा आहे आणि त्या जागेवर वडिलोपार्जित घर ते माझ्या नावावर आलेलं आहे आणि त्याला चॅलेंज देण्यासाठी समोरच्या माणसांनी माझ्या विरोधात जे उभे राहिले होते त्यांनी मला अपात्र ठरवण्याचा प्रयत्न केला. त्या प्रयत्नाला मी माझी दाद मागण्यासाठी मी कोकण आयुक्तांकडे अपील केला आणि त्या अपिलाला मला त्यांनी स्टे देऊन मी परत माझा पर पदभार स्वीकारत आहे. एवढंच बोलून मी माझं दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.